बदलापुरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी निवडणुकीच्या तोंडावरच आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. पक्षांतर्गत वादातून हा राजीनामा देण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. मात्र वडनेरे यांच्या या भूमिकेमुळे अवघ्या आठवडाभरावर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा यांना या राजीनाम्याचा मोठा फटका सहन करण्याची वेळ येणार आहे. गेल्या आठवडाभरापासूनच बदलापुरात राष्ट्रवादीच्या दोन गटात पक्षांतर्गत वाद सुरू झाला होता. शहराध्यक्ष म्हणून वडनेरे यांच्याकडे प्रचाराची धुरा दिल्यानं अस्वस्थ झालेल्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची तक्रार पक्षाच्या वरिष्ठांकडे केली होती. तसेच निवडणुकीच्या प्रचारामध्ये विश्वासात घेतलं जात नाही असा आरोप देखील केला होता. या सर्व आरोप प्रत्यारोपानंतर शनिवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बदलापुरात कार्यकर्त्यांसोबत आणि पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. मात्र या चर्चेनंतर सर्व वाद मिटतील अशी अपेक्षा होती. असं असताना देखील आव्हाड यांच्या दौऱ्यानंतर लागलीच दुसऱ्या दिवशी badlapur शहराध्यक्ष वडनेरे यांनी आपल्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत स्वतःची नाराजी थेट व्यक्त केली. हे करीत असताना आपण प्रचारात कार्यकर्त्याच्या भूमिकेत कायम राहू असंही स्पष्ट केलंय.
हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान हो किंवा पक्षाचं नुकसान हो अशी माझी भूमिका नाही, परंतु हे सातत्याने यांच्या कुरघोडीचं राजकारण आहे त्याला मी कंटाळलो आणि व्यथित झालोय. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्ष पदाच्या ठिकाणी राजीनामा देत आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. आणि हे लक्षात घ्या, यामुळे पक्षाचं नुकसान होईल किंवा उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही. एक चांगला प्रकार मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन, परंतु आता यापुढे हा शहराध्यक्ष पदावर काम करणं हे मला शक्य नाही. कारण जर बघा विरोधकांनी जर आपल्या विरुद्ध काही कारस्थानं केली ना तर आपण समजू शकतो, पण पक्षातले प्रदेश पातळीवरचे प्रतिनिधी पदाधिकारी आणि तेच जर कुरघोड्या करतात, माझ्यावर वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतात, याच्यामुळे माझ्या स्वतःच्या मनस्थितीवरती परिणाम होतो, माझ्या कुटुंबावर परिणाम होतो. आणि मला असं म्हणायचं जर विरोधकांनी केलं तर हरकत नाही, कारण आम्ही ते सहन करण्याची ताकद आणि क्षमता आम्ही ठेवतो. पण जेव्हा पक्षातले लोक करतात ना ते सहन करण्यासारखं नसतं, त्यामुळे मी व्यथित झालं. मी आज या ठिकाणी पक्षाचा शहराध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देतोय आणि मी तो आता तुमच्यासमोरच मी आता व्हॉट्सअपवरती जयंत पाटील साहेब आदरणीय प्रदेशाध्यक्ष त्यांना, आव्हाड साहेबांना आणि जिल्हाध्यक्ष या ठिकाणी पाठवणार आहे आणि भिवंडी लोकसभेचे प्रभारी आहेत उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठवणार आहे. त्यामुळे आज या क्षणी मी आपलं ह्याच कारणाकरता ही पत्रकार परिषद आहे की माझा राजीनामा आहे, पण पक्षाचं काम मी करेन आणि बाळ्यामामा विजयी होतील आणि खासदार होतील अशी माझी भावना आहे.
गेल्या आठवडाभरापासून बदलापुरात जो पक्षांतर्गत वाद सुरू होता तो नेमका मानापानाचा होता की आर्थिक राजकारणाचा होता याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. निवडणुकीत आर्थिक गणिते एका गटाकडे जात असल्याचा भास झाल्यामुळेच दुसरा गट अस्वस्थ झाल्याची चर्चा शहरात रंगू लागलीय. राष्ट्रवादीच्या जुन्या आणि नव्या पदाधिकाऱ्यांच्या वादात बाळ्या मामा यांची मात्र कोंडी झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. Ekmat news, Badlapur.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.